नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी. राज्यात चोवीस ते एकतीस जुलै दरम्यान सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. कोणत्या भागात, कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक पाऊस पडणार आहे याविषयी सविस्तर अपडेट आपण आज घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तत्पूर्वी मी मराठी ह्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यंदा मोसमी पाऊस लवकर दाखल झाला असून काही भागातच समाधानकारक पाऊस झाला आहे. राज्यातील इतर काही भागात अजूनही मुसळधार पावसाची प्रतीक्षा कायम आहे. त्यामुळे या अंदाजामुळे शेतकरी आणि नागरिकांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. मुंबई भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार चोवीस ते एकतीस जुलै या कालावधीत महाराष्ट्र, मध्य भारताच्या काही भागामध्ये सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता वर्तविण्यात आली आहे. दरम्यान एकतीस जुलै ते सात ऑगस्ट ह्या कालावधीत विशेषतः मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भागामध्येही पावसाचा जोर सरासरीपेक्षा अधिक राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. यंदा मोसमी पाऊस लवकर दाखल झाला असून काही भागातच समाधानकारक पाऊस झाला आहे. राज्यातील इतर काही भागात अजूनही मुसळधार पावसाची प्रतीक्षा कायम आहे. त्यामुळे ह्या अंदाजामुळे शेतकरी आणि नागरिकांना दिलासा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. राज्यातील शेती, पाणीसाठा आणि पिकांची स्थिती लक्षात घेता आगामी काही दिवसातील पाऊस अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. दरम्यान सध्या पावसाने उघड उघडीप दिली आहे. त्यामुळे तापमानातही वाढ झाली आहे. साधारण सोमवारपर्यंत पावसाचा फारसा जोर नसेल. अधूनमधून हलक्या सरी बरसतील असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. त्यानंतर मात्र पाऊस पुन्हा जोर धरेल अशीही शक्यता वर्तविण्यात आली आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातील वाड्याला दिलासा. विशेषतः मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागामध्ये एकतीस जुलै ते सात ऑगस्ट ह्या कालावधीत सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता वर्तविण्यात आली आहे. ह्यामुळे पुणे, नाशिक, कोल्हापूर, सातारा, सोलापूर तसेच छत्रपती संभाजीनगर, लातूर, बीड, परभणी ह्या भागामधील शेतीला दिलासा मिळण्याची अपेक्षा आहे. शेतकऱ्यांना दिलासा, पाणी साठ साठ्यावरही परिणाम. सध्या राज्यातील काही धरणात पाणीसाठा कमी आहे. पावसाचा अंदाज खरा ठरल्यास शेतीसोबतच पाणी साठ्यामध्येही वाढ होण्यास मदत होईल. पेरणीपूर्व झालेल्या भागात पिकासाठी आवश्यक असलेल्या पुढील टप्प्यातील पाऊस वेळेत मिळाला तर पिकाला स सकारात्मक परिणाम होईल. पावसाची अनियमितता. राज्यात यंदा मोसमी पाऊस विस्कळीत स्वरूपात सुरू आहे. जून महिन्यात काही भागांना पावसाने झोडपले असले तरी जुलैच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत अनेक ठिकाणी समाधानका समाधानकारक पाऊस झालेला नाही. विशेषतः मराठवाडा आणि विदर्भात पावसाची अनियमितता स्पष्ट दिसून आली आहे. कमी दाबाचे क्षेत्र. कोकण किनारपट्टीवरील भागात सध्या मोसमी वाऱ्याची गती मंदावलेली असून खालच्या बाजूस म्हणजेच कर्नाटक, केरळ किनारपट्टीला वारे स सक्रिय झाले आहेत. ह्याचबरोबर कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राजस्थान आणि मध्य प्रदेश या भागात मुसळधार पाऊस पडत आहे. कमी दाबाचे क्षेत्र तसेच कर्नाटक, केरळ किनारपट्टीवर वारे सक्रिय झाल्याने सध्या राज्यात पावसाचे प्रमाण कमी झाले आहे. दरम्यान चोवीस जुलैपर्यंत बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता आहे. आज पाऊस पावसाचा अंदाज कुठे? मुसळधार पावसाचा अंदाज येलो अलर्ट रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, कोल्हापूर घाट परिसर, सातारा घा सातारा घाट परिसर, विजासह पाव पावसाचा अंदाज सोलापूर, लातूर, अकोला, अमरा अमरावती ह्यामध्ये आहे. गेल्या आठवड्यात पावसाने राज्यातील अधिकांश भाग विश्रांती घेतली. आता पुन्हा एकदा मान्सून सक्रिय होत आहे. भारतीय हवामान खात्याने राज्यात मान्सून सक्रिय होत असल्याचे संकेत दिले आहेत.